भारतीय बौद्ध महासभा कोल्हापूर तर्फे पन्हाळा येथे बौद्ध पौर्णिमा साजरी. मानवी कल्याणाचा व दुःखमुक्तीचा सम्यक मार्ग दाखवणारे जगतवंद्य जगद्गुरू तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची जयंती भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूरच्या वतीनं बौद्ध लेणी मसाई पठार पन्हाळा येथे उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भुयेकर, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, केंद्रीय शिक्षक उत्तम कांबळे, पन्हाळा तालुका अध्यक्ष उत्तम जाधव, सरचिटणीस सत्यम माळी, कोषाध्यक्ष अविनाश माने, बौद्ध लेणी संवर्धन समितीचे TS Kamble, भटक्या विमुक्तांचे नेते व्यंकप्पा भोसले, आंबेडकरी चळवळीचे नेते बापूसाहेब कांबळे, देवदास बनकर लिंगनूरकर, जिल्हा महिला उपाध्यक्ष शशिकला मानगावकर, सचिव जयश्री भोसले, संरक्षण उपाध्यक्षा हर्षवर्धना भुयेकर यांच्यासह श्रामणेर संघ व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. समता सैनिक दलानं अत्यंत चांगलं व्यवस्थापन केलं. यावेळी जिल्हा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.